आजचा जो बायोडाटा आहे तो एका कमी शिकलेल्या मुलीचा आहे. मुलीचं शिक्षण फक्त आठवी झालेलं आहे. मुलीचा पुनर्विवाह आहे. त्यामुळे तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र अपेक्षित बसत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. त्यासाठी व्हिडिओ कृपया पूर्ण बघा. तुम्ही अपेक्षित बसताय का बघा आणि अपेक्षित बसला लगेच आपल्या ऑफिसशी संपर्क करा. तर मुलीची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मुलीचं आडनाव आहे कहारे, जन्म वर्ष आहे एकोणीसशे सत्याऐंशी, उंची मुलीची पाच फूट चार इंच आहे, रंग निमगोरा आहे. मुलगी एक सर्वसाधारण कुटुंबातील आहे. मुलीचं शिक्षण फक्त आठवी झालेलं आहे. घरी त्यांच्या आई आणि त्यांच्या दोन मुली आहेत. पहिल्या लग्नापासून त्यांना दोन मुली आहेत. एक मुलगी तेरा वर्षांची आहे, एक मुलगी अकरा वर्षांची आहे. त्यांचा पहिला घटस्फोट झालेला आहे आणि त्या गुजराती समाजातील आहेत. पण गेले कित्येक वर्ष झाले त्या मुंबई येथे त्यांचं कुटुंब स्थायिक आहे. त्यामुळे त्यांचं सर्व राहणीमान हे महाराष्ट्रीयन व्यक्तीसारखं आहे. त्यामुळे त्यांना हिंदू धर्मातील कुठल्याही समाजातील मुलगा हा चालत आहे. त्या स्वतः मुंबई येथे नोकरी करतात, पण त्यांनी लग्नानंतर ऑपरेशन केलं असल्या कारणाने त्यांना आता नवीन अपत्य होऊ शकत नाही. ही एक गोष्ट आपण लक्षात घ्यावी. पाहणार आहोत, पण अपेक्षा पाहण्याअगोदर तुम्हाला विनंती आहे की अजून आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांची मेन अपेक्षा आहे की यांच्या दोन्ही मुलींसह यांचा स्वीकार करणारा असावा. जर का समोरच्या व्यक्तीचा एखादा अपत्य असेल तर तेही यांची स्वीकारायची तयारी आहे. मुलगा शक्यतो मुंबई भागात राहणारा असावा, जसं की वसई, विरार, सानपाडा, बोरिवली या भागाच्या जवळपासचा मुलगा हा राहणार असावा. मुलगा नोकरी व्यवसाय काही करणार असेल तरीही चालेल. पण निश्चितच तुम्ही जर का अपेक्षित बसत असाल किंवा तुमच्या ओळखीचा कोणी अपेक्षित बसत असेल तर आजच आपल्या ऑफिसशी संपर्क करा. असंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील उच्च शिक्षित मुलींची मुलांचीही स्थळे असतात. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही मित्र, मैत्रीण, नातेवाईक लग्नासाठी स्थळे पाहत असतील त्यांना आपल्या वधूवर केंद्राची माहिती नक्कीच कळवा. धन्यवाद. जय शिवराय.